जय शिवराय. आवाज थोडा बसलाय, प्रचाराची रणधुमाळी आहे. मित्रो, आज एक अंतर्मनातली गोष्ट सांगायची आहे. आज मला 2 हार्ट अटॅक येऊन गेलेत. एवढंच नाही, आर्थिक दृष्टिकोनातून, राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून, कौटुंबिक दृष्टिकोनातून तर पाहायचंच काम नाही, पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा धाडस करतोय काय तर लोकसभा जिंकायची आहे, नुसती लढायची नाही आहे. याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे? एकच, माझ्या आईंनी मला सांगितलंय की भगवद्गीतेत सांगितलंय, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म कर, कारण तेच तुझं कर्तव्य आहे, तोच धर्म आहे. आणि धर्मो रक्षती रक्षितः, जो धर्माचं रक्षण करायचा प्रयत्न करतो, पाळायचा प्रयत्न करतो, त्याचं धर्मरक्षण करतो. आणि म्हणून मी आज धाडसाने पुढे चाललेलो आहे. माझी एवढीच विनंती आहे तमाम लोकसभा मतदारसंघातील मतदारांना, बदल जर हवा असेल न केवळ जिल्ह्यात पण राज्यात, देशात, तर मला सहकार्य करा. काही लोक म्हणतात वंचितचं तिकीट मिळालं, काही लोक म्हणतात एकनाथ शिंदेची चाटायला गेला होता. ह्या सगळ्या वावड्या आहेत, कारण प्रत्यक्षामध्ये काहीही घडलेलं नाही आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये तर मी ठाम भूमिका घेतली होती की मला केंद्रात 10% आरक्षणाचे तुम्ही शब्द द्या तरच मी तुमच्याबरोबर आहे. आता त्या पार्श्वभूमीवर काय होणार आहे मला खरंच माहीत नाही, पण एवढं मात्र निश्चित आहे की आपल्याला सगळ्यांना या देशाला आता वाचवायचं आहे, कारण अत्यंत वाईट परिस्थितीतून सगळं काही चाललेलं आहे. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघापासून तर राज्यात, जिल्ह्यात, देशात नुसता गोंधळ चालला आहे. त्यामुळे या गोंधळाला आपल्याला परिणामकारकरित्या सामोरे जायचं आहे आणि ती हिंमत आपल्याला ठेवायची आहे. वीरात दौडले वीर सात, अरे सात जरी असले तरी ठोकून काढण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. ती मनगटात बळ छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिलेलं आहे आणि ती बुद्धी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली प्रज्वलित केलेली आहे. त्यामुळे या ताकदीने आपण लढूया अशा पद्धतीची मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की जेही माझ्यासारखे आता धर्मासाठी, सत्यासाठी पुढं सरकण्याचे प्रयत्न करत असतील त्यांना आशीर्वादित तुम्ही सगळेजण करा. पर्सनल हेवे दावे बाजूला ठेवा, कामं महत्त्वाची आहेत, मराठा आरक्षण महत्त्वाचं आहे, सर्वसामान्य माणसाचा उत्कर्ष महत्त्वाचा आहे. तेवढा एकच विषय डोक्यात ठेवून सपोर्ट करा. भले माझ्याकडे काही नसेल पण माझ्याकडे जिद्द जरूर आहे आणि माझ्या आईचे आशीर्वाद आणि सत्याने काम करण्याची प्रेरणा घेऊन मी चालत असल्यामुळे मला कुठलीच भीती वाटत नाही. जय शिवराय, जय श्रीराम, जय हिंद.